बरोबर सर. काय सांगा?
काल पुणे येथील मराठा समन्वय या समन्वयकांनी स्वयंघोषित स्वतःला obc चा नेता म्हणून घेणारा आणि कुठल्याही महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून घेणारी नोकरी न करणारा, परंतु स्वतःला प्राध्यापक म्हणणारा असा हा की सरकारकडून सुपारी घेऊन स्वतःच्या प्रसिद्धीसाठी obc चा प्रसिद्धीसाठी म्हणून obc चा नेता म्हणून घेऊन सगळीकडे फिरणारा हा जो लक्ष्मण हाके आहे, या लक्ष्मण हाकेनं आजपासून स्वतःच्या नावापुढं प्राध्यापक ही पदवी न लावता त्यानं स्वतःच्या नावापुढं बेवडा बेवडा म्हणून त्यांनी स्वतःच्या नावापुढं लावावं. आणि जे आंदोलन त्यांनी त्या ठिकाणी मनोज जरांगे दादाच्या विरोधात केलेलं आहे, याच्या विरुद्ध की आम्हाला या समाजाला आम्हाला पडलेले काही प्रश्न आहेत, ते प्रश्न आपल्याला या ठिकाणी मीडियामार्फत विचारायचे आहेत. की प्रश्न क्रमांक 1 आहे की खरंच प्रामाणिकपणे उपोषण तुम्ही तुमच्या समाजासाठी obc साठी केला का? मराठा समाजासाठी म्हणून तरी मनोज दादांनी जे आंदोलन केलं, ते आंदोलन केलं किंवा उपोषण केलं, उपोषण केल्यानंतर आजही मनोज दादा संभाजीनगरच्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत आणि तुम्ही उपोषण संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच लगेच दारू प्यायला त्या ठिकाणी बसता, लगेच लगेच मटणाचे हाडं त्या ठिकाणी चळकळायला बसता. तुम्ही खऱ्या अर्थाने प्रामाणिक उपोषण करता आहात का? हा सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्राला पडलेला आहे. आणि तुम्ही संपूर्ण obc समाजाला खाली बघण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. obc समाजाचं नेतृत्व या ठिकाणी करता म्हणता आणि दुसरीकडे obc समाजासाठी नेतृत्व करत असताना इकडे उपोषण करायचं आणि संध्याकाळी रात्री 12 वाजता लगेच आपले एक दोन समर्थक घ्यायचे आणि रात्रीच्या वेळेला त्या ठिकाणी मटण आणि दारू पिण्याचं काम त्या ठिकाणी तुम्ही करता. अशा अनेक व्हिडिओ, अशा अनेक फोटो समाज माध्यमावर व्हायरल झालेले आहेत की आम्हाला खोटे वाटत होते, पण आज मात्र तुम्ही जे कृत्य केलेलं आहे हे कृत्य बघून आम्हाला हे खरं वाटायला लागलेलं आहे की तुम्ही पाखंडी आहात, तुम्ही स्वतः स्वयंभू आहात, तुम्हाला कुणीही नेता obc चा मानत नाही आणि उलट स्वतःला obc नेता म्हणून obc समाजाचे मान खाली घालण्याचं काम तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे obc समाज तुमचा धिक्कार करेल की न करेल माहीत नाही, पण सकल मराठा समाज तुम्ही या ठिकाणी जे केलेलं कृत्य आहे याचा तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहे आणि अशा प्रकारचं कृत्य भविष्यामध्ये तुम्ही करू नये. आणि त्याला ज्यांनी पाठीशी घातलेल्या सरकारमधले जे प्रतिनिधी आहेत, सरकारमधले जे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत, या सगळ्यांना त्यांनी तोंडावर पाडलेलं आहे. त्यामुळे सरकारने यापुढं हाकेला पुढं करून कुठलंही कृत्य करू नये आणि केल्यास समाज त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी जाहीर करतो.
म्हणजे कसं आहे, मराठा समाजाचा आढावा येणारा माणूस महाराष्ट्राचा एकच. अगोदर आमचे नालायक गद्दार मराठा गेले, शेलार असेल, लाड असेल किंवा त्या मराठा समाज जे आमदार होते ते आमच्याबरोबर, पण आमच्या मराठ्याच्या लोकांनी सुद्धा कोण घातक येणार म्हणून हा धनगर समाजाचा एक म्हणून मराठा समाजाने जिथं आंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू केलं होतं, त्या बाजूला वडीगोद्रीला जाऊन त्यांनी उपोषण केलं आणि जे इतर महाराष्ट्रात त्या उपोषणाला घटनास्थळी भेट द्यायला येत होते त्यांच्यासंग वाद करण्याचं काम केलं आणि सरकारला सांगून वडीगोद्री ते आंतरवाली सराटी रस्ता बंद केला, तिथनं कोणाला जाऊ देणार. मग असं त्याला आडवंच म्हणणार ना की असले नालायक दारुडे जर सरकार उभा करत असेल तर आम्ही मराठा समाज ह्याचा गांभीर्याने विचार केला. असे जर लोक सरकार जर त्याचा वापर करत असेल हे चुकीचं आहे आणि मराठा समाज आरक्षण घेतल्याशिवाय राहणार
नाही, आडवं येणाऱ्यांना काय इशारा द्यायला?
नाही. ऐका, मराठा समाजाने अगोदर सुद्धा जे आडवं आले त्याला आडवं केलेलंच आहे आणि याच्या पुढे सुद्धा आडवं करणारच आहे. कोणी असू द्या, सरकारने कोणी बी असे किती कुत्रे उभा करू द्या, त्याला आडवं केल्याशिवाय मराठा समाज थांबणार नाही.
ते कोण आहे जाहिरातला शुक्राचार्य? कोण आहे लक्ष्मण हाके?
जाहीरतला शुक्राचार्य म्हणजे सरकारमध्ये जे आहेत प्रमुख, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, ह्यांनीच उभा केलेला माणूस. जाहीरतले शुक्राचार्य हेच आहेत. आम्हाला आरक्षण का देत नाहीत? आमचे कुणबीचे 55 लाख दाखले मिळाले असताना आम्हाला आरक्षण का देत नाहीत? आमचे ते आरक्षण कुणबी दाखले आम्हाला मिळालं पाहिजे. देणार कोण नाही, हे सरकारच आहे ना. तर जाहीरतले शुक्राचार्य कोणी? सरकारच आहे. ओके.